आपल्या दिव्यांगांची कित्येक दिवस झालं मागणी आहे की दिव्यांगांसाठी एक तरी हेल्पलाईन नंबर असला पाहिजे. तक्रारी सोडवण्यासाठी राहू दे, पण निदान तक्रारी ऐकून घेण्यासाठी तरी असला पाहिजे. कारण कित्येक असे दिव्यांग आहेत जे गावामध्ये राहतात, जे शेवटच्या दिव्यांगापर्यंत योजना पोहोचत नाहीत किंवा त्याच्या तक्रारी सरकारपर्यंत पोहोचत नाहीत. त्याच्यासाठी एखादा तरी हेल्पलाईन नंबर असला पाहिजे. ही मागणी आपली कित्येक दिवस नाही, कित्येक वर्ष झाले आहे. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचा या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच आपल्या दिव्यांगांची कित्येक दिवस म्हणा, कित्येक महिने झालं, कित्येक वर्ष झालं सरकारकडे मागणी आहे आपली. आपल्या दिव्यांगांचीच नाही तर दिव्यांगांचे जे काही NGOs असतील, दिव्यांगांचे जे काही फाउंडेशन्स असतील, दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या संस्था असतील, दिव्यांगांसाठी काम करणारे काही राजकीय पक्ष असतील, या पक्षांचे सुद्धा कित्येक वेळा, कित्येक दिवस झालं, कित्येक महिने, कित्येक वर्ष झालं एकच मागणी आहे की दिव्यांगांसाठी एक तरी हेल्पलाईन सुरू करा. जसं बाकीच्यांसाठी हेल्पलाईन नंबर आहेत तसे दिव्यांगांसाठी एक नंबर, एखादा हेल्पलाईन नंबर असला पाहिजे, जेणेकरून तो त्या दिव्यांगांना योजना पोहोचवेल किंवा कोणत्या योजना सुरू झालेल्या आहेत ते सांगेल किंवा मग तक्रारी ऐकून घेईल किंवा तक्रारी सोडवता येतील. कारण असे कित्येक दिव्यांग आहेत ज्यांना सरकारी कार्यालयापर्यंत जायला जमत नाही किंवा सरकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्यांना तिथं उडवाउडवीचे उत्तर दिले जातात. त्यांच्या पोशाखावरून म्हणा किंवा त्यांच्या त्या दिव्यांगत्वावरून त्याला जज केलं जातं आणि त्याचे म्हणणं ऐकून घेतलं जात नाही किंवा त्याचं जे काही तक्रार आहे तर ती तक्रार ऐकून घेतली जात नाही. असे कित्येक अधिकारीसुद्धा आहेत जे हे करतात, वागणूक वर्तवणूक करतात ही, आणि दिव्यांगांच्या समस्या ह्या तशाच राहतात. मग त्याच्यासाठी काहीतरी पर्याय असावा म्हणून दिव्यांगांसाठी एखादी हेल्पलाईन नंबर असली पाहिजे, अशी एक कित्येक वर्ष झाली मागणी आहे. मग ती महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, या सगळ्यांच्याकडेच मागणी आहे ती, पण ती आजपर्यंत पूर्ण झालेली नाही आहे, आजपर्यंत पूर्ण झालेली नाही आहे. बच्चूभाऊंनी तर विधानसभेमध्ये सुद्धा आवाज उचलला होता की बच्चूभाऊंनी विधानसभेमध्ये मागणी सुद्धा केली होती की दिव्यांगांसाठी एखादा तरी हेल्पलाईन नंबर सुरू करा म्हणून, पण अजूनपर्यंत सुरू झालेला नाही आहे. पण जाऊ दे, निदान आपण बुडत आहोत, त्या बुडतेल्याला काडीचा आधार म्हणून तुकाराम मुंडे सरांनी, तुकाराम मुंडे सरांचा मानावे तेवढे आभार कमी आहेत. खरंच तो माणूस काय करेल हे सांगता येत नाही, कारण कित्येक गोष्टी तो माणूस करतोय आत्ता, एक एक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्या माणसाचा आहे आणि दिव्यांगांच्या अडचणी, दिव्यांगांच्या मागण्या येण्याआधी त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम हे तुकाराम मुंडे सर करतायत. त्याच्यामुळे तुकाराम मुंडे सरांचं जितके मानावे तितके आभार आणि त्यांचं उपकार किती फेडावं हेच आता समजत नाही आहे. कारण त्यांनी अजून एक काम केलेलं आहे, अजून एक डिसिजन घेतलेला आहे आणि ते डिसिजन घेतलं आहे 7 नोव्हेंबर 2025 रोजी. डिसिजन काय घेतलं आहे तर डिसिजन घेतलेला आहे की दिव्यांगांसाठी एक हेल्पलाईन नंबर सुरू केलेला नाही आहे त्यांनी, पण निदान एक नंबर तरी सुरू केला जेणेकरून त्या नंबरवरून समजेल आपल्याला, की एखादी योजना सुरू झाली असेल तर, एखादी योजना येत असेल तर ती मग ती राज्य सरकारची, केंद्र सरकारची असेल किंवा आपल्याला एखादी तक्रार करायची असेल तरीसुद्धा आपण त्या नंबरवरती तक्रार करणार आहोत, करू शकणार आहोत. त्याच्यामुळे तुकाराम मुंढे सरांचं आभार मानावे तितके कमी आहेत. तर हा नंबर काय आहे ते सांगतो, नंबर कसा काम करणार आहे ते सांगणार आहे आणि नंबरवर आपण काम कसं करू शकतो हेही सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, पहिला नंबर घ्या लिहून. नंबर आहे 7821922774 75, सॉरी, शेवटी 75 आहे. नंबर घ्या, परत मराठीत एकदा सांगतोय, 7821922775 हा नंबर आहे. या नंबरवरती आपल्याला मेसेज करायचा, लक्षात घ्या. व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा, टेक्स्ट मेसेज नाही आहे. टेक्स्ट मेसेज करायचा नाही, व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. फोन केला फोन लागणार नाही आहे, लक्षात घ्या. फक्त आपण व्हॉट्सअपवरती तक्रार आपली देऊ शकतो, आपल्या योजना माहिती करून घेऊ शकतो, सगळ्या गोष्टी आहेत. आता तुमच्या अडचणी असतील की मला दिसत नाही तर काय करू, आपण एखाद्या आपल्या घरातील आई वडील असतील, आपले भाऊ बहीण असतील किंवा आपले मित्रपरिवार असेल यांची मदत घ्यायची आणि आपण ही गोष्टी करायची आहेत. तर आपण या नंबरचा वापर कशासाठी करू शकतो, तर पहिलं म्हणजे योजनांची माहिती घेण्यासाठी, मग ते राज्य सरकारचे असतील किंवा केंद्र सरकारचे असतील, कोणत्याही योजनेच्या बाबतीत, दिव्यांगांच्या बाबतीत, दिव्यांगांसाठी ज्या काही योजना आलेल्या आहेत तर त्याची माहिती घेऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण तक्रार करू शकतो एखाद्या गोष्टीबाबतीत. तिसरी गोष्ट म्हणजे आपण माहिती घेऊ शकतो. या तीन गोष्टी आपण तिथं हमखास करू शकतो, लक्षात घ्या, हमखास करू शकतो. आता त्या कशा करू शकतो आपण, तर बघा, पहिला या नंबरला मी जेव्हा मगाशी नंबर सांगितला 7821922775 वाला, तर त्या नंबरला व्हॉट्सअपवरती ते नंबर काही पण नंबर म्हणून सेव्ह करा, म्हणजे दिव्यांग सहायता म्हणून सेव्ह करा किंवा दिव्यांगांचा आधार म्हणून सेव्ह करा, काही पण नंबर म्हणून सेव्ह करा. खरं त्या नंबरवरती तुम्हाला एक मेसेज टाकायचा आहे. मेसेज हाय म्हणून टाकला की तुम्हाला एक फीडबॅक येतो, म्हणजे त्यांचा एक मेसेज येतो, रिप्लाय येतो त्यांना एक त्यांचा. मग तिथे तुमचं जिल्हा आणि तुमचा तालुका निवडायचा आहे, म्हणजे जिल्हा तुमचा नंबर असतो तो नंबर, तालुक्याचा नंबर सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुमचं UDID, तुमच्याकडे UDID आहे की नाही हे विचारलं जातं, तर ते UDID आहे म्हणून सांगायचं आपण दिव्यांग आहोत तर. या जिल्हा निवडण्याआधी किंवा ते जे आपलं UDID number निवडण्याआधी तुम्हाला भाषा निवडायची येते. भाषा तुम्ही तिन्हीपैकी कोणतीही निवडू शकता, इंग्लिश, मराठी, हिंदी, कोणतीही भाषा निवडू शकता. आपल्याला जी सोयीस्कर भाषा असेल तर ती भाषा निवडायची. त्याच्यानंतर जिल्हा, मग तालुका, मग तुमचा UDID number टाकायचा आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला योजनेची माहिती घ्यायची आहे, तुम्हाला राज्याच्या योजनेची माहिती घ्यायची आहे की केंद्राच्या योजनेची माहिती घ्यायची आहे, 2 नंबरचा ऑप्शन असेल. 3 नंबरचा ऑप्शन असेल, तुम्हाला तक्रार करायची असेल तर अशा गोष्टी आहेत. तर त्या तक्रार करायची असेल तर तक्रारसुद्धा करू शकतो आपण, असं नाही की तक्रार करू शकत नाही. मग तक्रार करण्यासाठी असेल किंवा योजनेची माहिती घ्यायची असेल तर ते ऑप्शन क्लिक करायचा. ते ऑप्शन क्लिक केल्यानंतर सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुमचं जी काही माहिती आहे तर ती माहिती टाकायची, UDID number वगैरे टाकायचं, तुम्हाला योजनेची माहिती येऊन जाईल. किंवा तक्रार जर करायची असेल तर तक्रार 2 पद्धतीने करता येणार आहे, म्हणजे लेखी स्वरूपात पण करता येणार आहे आणि आवाजाच्या स्वरूपात पण, म्हणजे व्हॉइस मेसेज टाकून सुद्धा आपल्याला तक्रार करता येणार आहे. मग त्यातला ऑप्शन सिलेक्ट जे कराल तर त्याच्यानुसार आपण तक्रार करायची आहे. मग तक्रार सविस्तर लिहायचं आहे, त्याच्या आधी तुमचं नाव वगैरे सिलेक्ट करायचं आहे, नाव, तुमचा पत्ता सिलेक्ट करायचा आहे, लोकेशन तुमचं म्हणजे ज्या लोकेशनला राहताय तुम्ही तर ते लोकेशन पण सिलेक्ट करायचं आहे. लोकेशन पण सिलेक्ट करावं लागेल तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला त्या ज्या नंबरला किंवा त्या अधिकाऱ्यांना समजेल की तुम्ही कुठून तक्रार करताय किंवा कुठून आहात तुम्ही, महाराष्ट्रातूनच आहात का किंवा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून, कोणत्या गावातून तुम्ही आहात किंवा कोणत्या शहरातून तुम्ही आहात ते समजणार आहे त्यांना, आणि ते तक्रार सोडवण्यासाठी त्यांना मदत होणार आहे. तर या गोष्टी आहेत. तक्रार तुम्ही सविस्तर तुमची लिहायची आहे किंवा सविस्तर तुमच्या आवाजात रेकॉर्ड करायची आहे आणि ती अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला अजून एक मेसेज येईल की तुमच्याकडे पुरावे काय असतील तर ते पुरावे द्या. पुरावे म्हणजे तुमच्याकडे फोटोग्राफी असतील, म्हणजे झेरॉक्स असतील कशाचे, किंवा व्हिडिओ असेल किंवा ऑडिओ असेल किंवा अन्य काही असेल तुमच्याकडे, म्हणजे पोच असेल तर ती पोच तुम्हाला तिथंच फोटो काढून किंवा ते व्हिडिओ वगैरे स्कॅन करून तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला सबमिट झालेला एक कन्फर्मेशन मेसेज येईल. कन्फर्मेशन मेसेजमध्ये तुम्हाला एक नंबर येईल, तो नंबर आपल्याला लक्षात ठेवायचा आहे किंवा तो नंबर स्क्रीनशॉट मारून ठेवायचा आपल्याला, जेणेकरून आपल्या तक्रारीचं काय झालं किंवा आपल्या तक्रारीची स्टेज काय आहे किंवा सिच्युएशन काय आहे किंवा त्याचा निकाल कधी लागणार आहे किंवा त्याचा निर्णय कधी होणार आहे किंवा त्या तक्रारीचं होतंय काय, हे सगळं तुम्हाला तिथून समजणार आहे. लक्षात घ्या. त्याच्यासाठी तो नंबर ठेवायचा, तो ID आपला असणार आहे. ID number म्हणजे आपला जसा मोबाईल नंबर असतो किंवा आपला जसा आधार कार्ड नंबर असतो, जसा UDID number असतो, तसाच तो एक नंबर असणार आहे. काय 10 अंकी असेल, 12 अंकी असेल, 14 अंकी असेल, काही असेल तो असेल नंबर तो. तर तो नंबर तुमच्या लक्षात ठेवायचा आहे किंवा तो स्क्रीनशॉट मारून ठेवायचा, जेणेकरून तो नंबर परत टाकला आपण तर तिथे आपल्याला त्याची माहिती कळणार आहे. लक्षात घ्या. तर ही गोष्ट आहे आणि या गोष्टीने आपण आपली तक्रार नोंदवू शकतो. केंद्र सरकारने दिव्यांगांसाठी कोणती योजना सुरू केली असेल तर त्याच्या बाबतीत माहिती घेऊ शकतो. राज्य सरकारने कोणती योजना सुरू केली असेल त्याच्या बाबतीत माहिती घेऊ शकतो. एखाद्या योजनेपासून आपल्याला वंचित ठेवलं असेल तर त्याची तक्रार करू शकतो आपण. एखाद्या योजनेबद्दल फॉर्म भरलो असेल किंवा UDID card संदर्भात अडचणी असतील किंवा रेशन कार्ड संदर्भात अडचणी असतील, ST संदर्भात अडचणी असतील, STमध्ये अन्याय होत असेल त्याच्या बाबतीत काही अडचण असेल, कोणत्याही गोष्टी बाबतीत तुम्हाला अडचण असेल, कोणत्याही गोष्टी बाबतीत तुमची तक्रार असेल तर तुम्ही नक्की तिथे संपर्क साधू शकताय. संपर्क म्हणजे फोन करायचा नाहीये, तुम्ही मेसेज करून तुमची तक्रार तिथं नोंदवू शकताय, तक्रार नोंदवू शकताय, माहिती घेऊ शकताय. माहिती घेऊन त्याच्यावरती कारवाई करण्याचं GR बाबतीत सुद्धा तुम्हाला तिथं माहिती मिळणार आहे तुम्हाला.
या गोष्टी आहेत. त्या माहितीचा लाभ आपण घेतला पाहिजे, कारण तुकाराम मुंढे सर आपल्यालासाठी कित्येक गोष्टी करतायत, पण आपण आता सुद्धा दानशूर झालं पाहिजे किंवा आपण सुद्धा आता तितके सक्षम झालं पाहिजे की आपण ज्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत, ज्या योजना आपल्याला मिळत आहेत किंवा ज्या सुविधा आपल्याला मिळत आहेत, तर त्या सुविधांचा आपल्याला लाभ घेता आला पाहिजे. आणि ते लाभ घेण्यासाठी आपण त्याला सुशिक्षित झालं पाहिजे किंवा लक्षपूर्वक आपण गोष्टी केल्या पाहिजेत, लक्षात घ्या. कारण अशी व्यक्ती वर्षातून किंवा म्हणजे काय म्हणते त्याला, असं दररोज दररोज भेटत नाहीत आपल्याला, कधीतरी नवसाने भेटल्यासारखी व्यक्ती भेटत असतात आणि त्या व्यक्तीचा आपल्याला लाभ करून घेतला पाहिजे. ती व्यक्ती ज्या सुविधा देते त्या सुविधांचा लाभ करून घेतला पाहिजे आणि आपल्या अडचणी सोडवल्या पाहिजेत. आपण अडचणी सोडवण्याच्या, आपल्या तक्रारी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आता तुकाराम मुंढे सर तर आपल्यासाठी प्रयत्न करतायत, पण आपणही आपल्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत ना. आपल्या अडचणी जोपर्यंत आपण सांगणार नाही, आपल्या तक्रारी आपण जोपर्यंत मांडणार नाही किंवा आपल्या अडचणी म्हणा किंवा आपल्या जे काही शंका आहेत तर त्या शंका जोपर्यंत आपण उपस्थित करणार नाही तोपर्यंत त्या तुकाराम मुंढे सरांच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. तुकाराम मुंढे सरांच्यापर्यंत तो जोपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत त्याच्या निरसन होणार नाही किंवा त्याच्या सोडवले जाणार नाहीत किंवा त्याच्यावरती मार्ग काहीतरी निघणार नाही. त्याच्यामुळे आपण या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि त्याचा लाभ घेऊन आपण हे ज्या काही गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत, लक्षात घ्या. आपण कोणत्याही गोष्टीची तक्रार करू शकतो, कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत न्याय मागू शकतो. न्याय द्यायचं नाही द्यायचं हे त्यांच्या हातात आहे, सरकारच्या हातात आहे शेवटी. पण आपल्याला मागता तरी येऊ शकतं ना, आपण मागू तर शकतो ना, आपण तक्रार तरी करू शकतो ना, आपण विनंती तरी करू शकतो ना. तर ती विनंतीच करायची आपल्याला. आणि आपल्याला योजना तरी आपण माहिती करून योजनेचा लाभ घ्यायचं दूर राहू दे, जाऊ देते, पण निदान योजना कोणत्या असतात, नेमक्या योजना कोणत्या आहेत किंवा योजना कोणत्या येऊ शकतात किंवा योजना कोणत्या येऊन गेलेल्या आहेत त्याची तर माहिती घेऊ शकतो. आपल्याला राहू दे सोडा लाभ करून घ्यायचं त्या योजनेचं, पण निदान आपल्या मित्राला, आपल्या मैत्रिणीला किंवा आपल्या एखाद्या जवळच्या नातेवाईकाला जो दिव्यांग आहे त्याला आपण ती माहिती देऊ शकतो, त्याला ते मदत करू शकतो की ती त्या योजनेचा तो लाभ घेऊ शकेल. त्या तरी गोष्टी आपण करू शकतो ना. त्यासाठी तरी आपण इथं नंबर सेव्ह केला पाहिजे, तिथं रजिस्ट्रेशन केलं पाहिजे, आपलं नाव, नंबर वगैरे तिथं UDID number आपण तिथं आपला दिला पाहिजे. हीच एक कळकळीची विनंती असेल, कारण आपण नंतर मग ओरडत राहतो की आम्हाला काय मिळतच नाही किंवा आम्ही काय कोणत्या गोष्टीचा लाभ घेतच नाही किंवा आम्हाला माहितीच नाही, हेच नाही, तेच नाही. जर माहिती हवी असेल, जर लाभ हवा असेल, जर गोष्टी अन्यायकारक वाटून नये असं वाटत असतील तर सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सतर्क राहिलं पाहिजे. सतर्क राहून त्या गोष्टींच्या बाबतीत कारवाई केली पाहिजे आपण. एवढीच एक विनंती. आणि परत एकदा तुकाराम मुंढे सरांचं आभार, कारण त्यांचे आभार मानावे इतके कमी आहेत, लक्षात घ्या. कारण इतक्या गोष्टी कोण करतो. याआधीही कित्येक दिव्यांग सचिव झालेले आहेत, दिव्यांग मंत्रालय 2 वर्ष होऊन झालं तरी सुद्धा अजून त्यांना हेल्पलाईन नंबर काढायचा नाही. पण इथे बघा 2-4 महिने झालेत, लगेच आपल्यासाठी नंबर आला, लगेच आपल्यासाठी का GR निघत आहेत. या गोष्टी होत आहेत. मग त्या व्यक्तीचा आभार तर मानलं पाहिजेत आणि आपण कमी नाही पडलं पाहिजे त्यासाठी, कारण आपल्याला शक्य आहेत त्या गोष्टी तर आपण करू शकतो ना. जे तुकाराम मुंढे सरांना शक्य नाही आहेत किंवा अशक्य आहेत त्या सुद्धा गोष्टी त्या करतायत, तर त्याच्यासाठी त्यांचा आभार मानलं पाहिजेत. तुकाराम मुंढे सरांचा परत एकदा आभार. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.